हे पाहायचं का हे खालचं जेंडेक्स?
एवढे फ्लायओव्हर झाले तरी पण ट्रॅफिक आहेच. म्हणजे गाड्या वाढल्या, घेणारे लोक वाढले. तुम्ही गाड्यांच्या शोरूममध्ये जा, प्रत्येक गाडीला वेटिंग आहे. आता दसरा दिवाळीला फुल बुकिंग. इर्टिका किंवा अशा गाड्या बघा, 6-6 महिने वेटिंग आहे. कळलं? मग आपल्याला कॉम्पिटिशनचा थॉट किंवा कॉम्पिटिशनचा विचार करायची गरजच नाहीये. तुम्ही जेव्हा बिझनेसमध्ये, से फॉर एक्झाम्पल, तुमचं आता एक आउटलेट आहे, एका आउटलेटचे 5 आउटलेट व्हायला it will take time. हे काय जादूची खडी नाही, म्हणजे छडी नाहीये की लगेच असं म्हटलं तर 5 आहे. 5 आउटलेट करण्यासाठी पहिले एक आउटलेट करावं लागतं, त्याला सिस्टीम लावावी लागते, त्याला टीम लावावी लागते, त्याच्या SOP setup कराव्या लागतात, टीमला ट्रेनिंग करावी लागते, फायनान्सेस मॅनेज करावे लागतात, इन्कम एक्सपेन्सेस मॅनेज करावे लागतात. हे सगळं मॅनेज करून सेट व्हायला, जसं तुम्ही म्हणलात की मिनिमम 3 महिने तरी एकाला इंडिपेंडंट ऑटो पायलटवरती विदाऊट your presence करायला लागतं. तो केल्यानंतर तुम्ही दुसरं करा. 2 एकदा चांगले चालायला लागल्यानंतर मग 2चे 5 होतात, 5चे मग 10 होतात आणि एकदा 10 झाले ना की मग 10चे 50 व्हायला वेळ नाही लागत. पण जेव्हा तुम्ही 50 ऑटो पायलटवरती जातील, जेव्हा 50ला सगळ्या system, man power, finances, profit हे सगळं व्हायला लागेल, तोपर्यंत परत जनता वाढते, परत वाढते, तोपर्यंत तितके येणारे होत. आणि अल्टिमेटली मला हेच म्हणायचं की तुमचे जर गोल क्लिअर आहे, आपल्या गोलमध्ये काय आहे, आपल्याला एक फार्म हाऊस विथ मस्त स्विमिंग पूल पाहिजे, पहिलं एक ड्रीम हाऊस, त्यानंतर 3-4 गाड्या पाहिजे, गाड्यांचा ताफा पाहिजे ना खाली आपल्या, राईट? बायकांना काय पाहिजे, पाटल्या बांगड्या कंगन मध्ये 2-3 गळ्यातले, तेवढं झालं की झालं. पुरुषांना काय पाहिजे, जास्तीत जास्त आरमानीचा सूट जे 1 लाखापासून सुरू आहे, ब्रँडेड घड्याळ, अशा 4-5 घड्याळ, 4-5 सगळं झालं की शांत होऊन जाल ना. एवढं तुम्हाला मिळाल्यानंतर दुसऱ्याच्या म्हणजे तुमच्या 5 गाड्यांचा गोल पूर्ण झाला, तुमचं तुमचं फार्म हाऊस झालं, मग दुसऱ्याने 10 गाड्या घेतल्या तर तुमच्या पोटात कशाला दुखेल? तुमच्या 100 फ्रँचायझी झाल्या आणि दुसऱ्या कुठल्या ब्रँडच्या 500 फ्रँचायझी झाल्या तरी तुम्हाला काहीच वाटू नये ना. हे का वाटतं? Because you are not clear about your own goal, you are not clear about your own purpose. मग आपलीच क्लिअरिटी आपल्याला मिळत नाही. So clarity gives you power.
म्हणून पहिले आपण गोल सेटिंग करायचे, पहिले आपण आपला पर्पज क्लिअर करायचा. आणि 90% लोकांना आपल्या जीवनाचं ध्येयच माहीत नाही. 90% लोकांना आपल्या आयुष्यामध्ये मला एक्झॅक्टली काय पाहिजे, माझी आवड काय, माझा आनंद काय, माझं सॅटिस्फॅक्शन काय, पैसे कमवायचे, पैसे कमवायचे म्हणजे ॲक्च्युली पैसे किती कमवायचे याचीच क्लिअरिटी नाही. आणि म्हणून ते कॉम्पिटिशनमध्ये जातात. अरे त्याने दुसरं दुकान उघडलं, अरे माझं ऑफिस छोटं, त्याने मोठा फ्लॅट घेतला, मला त्याने गाडी घेतली, मला कसं तरी. सो इथे जितकं जाल तितक्या तुमच्या लाईफमध्ये स्केअरसिटी, तितकी तुमच्या लाईफमध्ये कमतरता येईल, because तुमचा नॅरो माइंडेड होईल आणि तुम्ही छोटे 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 होल. सगळ्यात best thing is where we should be. आपण सगळ्याजण कुठं असले पाहिजे? People who are creative, cooperative and have good financial skills often lives in fundamental म्हणजे financial abundance. So as a businessman आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तर सतत क्रिएटिव्ह. अजून व्हॅल्यू ॲडिशन काय देता येईल, जिथं कोणीच पोहोचलं नाही तिथे कॉम्पिटेटिव्ह नाही, ऑलवेज क्रिएटिव्ह. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं जॉईंट व्हेंचर्स करा, एकमेकांना सपोर्ट करा, दोघं जण एकत्र या, कोऑपरेटिव्ह. आणि मग हे सगळं करत असताना the best thing तुम्ही या कोर्समध्ये करताय, जी सायन्स आणि सक्सेसमध्ये सगळ्यात मोठा आहे, which is financial skills. कारण हे सगळं करत असताना लोक मोठे मोठे धंदे करतात, मोठे मोठे बिझनेसेस करतात, मोठं लॉन्चिंग करतात, मोठ्या गाड्या घेतात आणि खूप मोठे झालेले ब्रँड बंद पडलेले बघितले. त्याचं मूळ कारण आहे त्यांना फायनान्शियल लिटरसीच नाहीये. आधी लोन काढतात, इन्व्हेस्टरकडून पैसे घेतात, मोठं दुकान टाकून ठेवतात, पण ते दुकान चालवताना एक्सपेन्सेस कसे मॅनेज करावे, स्टाफला सॅलरी किती द्यावी, मार्केटिंगसाठी पैसे किती खर्च करावे, सिस्टीम कशी लावावी, प्रोडक्ट कसं विकावं. सर स्ट्रगल करताना तिथेच दुकान टाकून ठेवले, छान लोकेशनला सगळं दुकान छान आहे, पण होतंय काय, आत्ता फायनान्सेस मॅनेज होत नाही. आणि बिझनेसमनचा कोर नस कुठे दबलेली माहिती आहे? Pain point. तुम्ही सगळं करता आणि जेव्हा फायनान्सेस मॅनेज होत नाही, EMI जातात, इंटरेस्ट जातं, इन्व्हेस्टर मागे लागतात, तेव्हा काय होतं, तुम्ही इवन दो खूप क्रिएटिव्ह आहात, तुम्ही खूप इनोव्हेटिव्ह आहात, तुमच्याकडे खूप आयडिया आहे, पण रोजचा क्रिएटिव्ह वेळ कुठे जातो माहिती आहे? ते फायनान्सेस मॅनेज करणार. याचं कसं